पुरुषांना झोडपून महिला होळी साजरी, गोसावी समाजाची परंपरा अखंड. होळीच्या निमित्ताने पुरुष मंडळींची महिलांकडून यथेच्छ धुलाई करून अनोखी होळी साजरी करण्याची प्रथा SANGLI च्या मिरजेत गोसावी समाजाकडून जोपासली जाते आहे. झेंड्याच्या खेळाच्या माध्यमातून महिलांचा पुरुषांना मा-, काठीने मार देऊन रंगांची उधळण करत होळी सणाचा आनंद लुटला जातो. गोसावी समाजात शेकडो वर्षांपासून ही परंपरा सुरू असून या प्रथेमुळे महिलांना वर्षातून एकदा पुरुषांना मनसोक्त बदडून काढण्याची संधी मिळते. SANGLI च्या मिरजेत मोठ्या संख्येनं गोसावी समाज वास्तव्यास आहे आणि या गोसावी समाजाकडून होळी वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात येते. होळीच्या दुसऱ्या दिवशी झेंड्याचा खेळ हा पारंपरिक खेळ खेळण्याची प्रथा आहे आणि ज्यामध्ये महिला या पुरुष मंडळींना काठीने बदडून काढण्याची प्रथा असून गोसावी समाजात वर्षानुवर्ष चालत आली आहे. गल्लीच्या मध्यभागी झेंडा बांधला जातो, ज्याची कमान ही महिलांच्या हाती असते. सर्व महिला या झेंड्याचं रक्षण करण्यासाठी हातामध्ये काठ्या घेऊन सज्ज असतात. रंगांची उधळण करत पुरुषांनी तो झेंडा पळवायचा असतो, तर महिला त्यांना त्यापासून रोखतात. यावेळी पुरुष मंडळींना पिटाळून लावण्यासाठी महिला त्यांना काठीने बदडून काढतात. गेल्या दीडशे वर्षांपासून ही परंपरा गोसावी समाज बांधवांकडून जोपासली जाते आहे. एरवी पत्नीस मारहाण करणारे पती या निमित्ताने महिलांकडून आनंदाने मार खात असतात आणि हेच या खेळाचं वैशिष्ट्य आहे. यावर्षी हा झेंडा महिलांकडे असल्याने महिलांचे वर्चस्व राहिले आहे, त्यामुळे महिलांचा पुरुषांनी हार घालून सत्कार केला आहे.
अं, गोसावी समाजमध्ये आमच्या हे परंपरा चाललेली आहे. शंभर वर्षाच्या मागणं हे खेळ चालू आहे आमचे. खेळता खेळता आमच्या घरचेच माणसं असते, बाहेरचे कोण असे फरक नसते. आम्ही बायका पोरं मिळून सगळं खेळतो, बहिणी भावंड भाऊ बहन सगळं मिळून खेळतो. खेळता खेळताना बायकांच्या हातात झेंडा असतो, जी झेंडा जिथून ती घेऊन जातो ती जिंकतो आणि नाही जिंकला तर ती बायका त्यासनी मारते. आ- आमच्या नवरा असे खेळ खेळण्याच्या मध्ये आम्हाला छेडछाणी करते वरीसभर, केल्यानंतर ना आम्हाला मारामारी करते, हाल करते, एक वरीस करते. पण ते गोष्टी आम्ही सांभाळून ठेवतो आणि ते गोष्टीनं ह्या होळीच्या दुसऱ्या दिवशी त्यांच्यावर आम्ही पहाटे पाच वाजता उठून ही खेळ चालू करतो. आम्ही कशानं मारतो काय मारतो ती बोलायचे नाही, तिने आम्हाला काय हात उचलून मारायचे नाही आणि कोण धक्कामुक्का लागलं ती काय सांगायचे नाही.
Bureau report, S B N Marathi, Miraj.